मित्रांनो, 26 जुलै हा दिवस आपल्या देशात कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. या कारगिल विजय दिवसाशी संबंधित कारगिल युद्धाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, पाकिस्तानी सैनिक आणि दहशतवाद्यांनी स्थानिक पठाण म्हणून वेष बदलून जम्मू आणि काश्मीरमधील कारगिल जिल्ह्यातील नियंत्रण रेषेजवळ म्हणजेच LOC जवळ असलेल्या डोंगराळ भागात घुसखोरी केली. त्यांनी भारताच्या सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या चौक्या ताब्यात घेतल्या. कारगिलमधील NH-1 हा महामार्ग भारताच्या लडाख क्षेत्राला जोडणारा महत्त्वाचा मार्ग आहे. पाकिस्तानचा हेतू हा मार्ग ताब्यात घेऊन भारताची लष्करी आणि नागरी वाहतूक खंडित करणे हा होता. घुसखोरीद्वारे काश्मीर खोऱ्यात तणाव निर्माण करणे आणि भारतावर दबाव टाकणे हा सुद्धा पाकिस्तानचा हेतू होता. पाकिस्तानला वाटले की कारगिलमधील घुसखोरीमुळे काश्मीर प्रश्न आंतरराष्ट्रीय स्तरावर पुन्हा चर्चेत येईल आणि त्यांना राजनैतिक लाभ मिळेल. कारगिलच्या उंच डोंगराळ भागातील काही चौक्या हिवाळ्यात रिकाम्या ठेवल्या जात होत्या, कारण त्या ठिकाणी हवामान अत्यंत प्रतिकूल असते. पाकिस्तानने या संधीचा फायदा घेऊन या चौक्या ताब्यात घेतल्या. पाकिस्तानच्या सैन्याने या घुसखोरीला ऑपरेशन बद्र असे नाव दिले होते. त्यांचा विश्वास होता की उंच डोंगरांवरून भारतावर हल्ला करणे सोपे जाईल आणि भारताला प्रत्युत्तर देणे कठीण होईल. मित्रांनो, 1999च्या मे महिन्यामध्ये कारगिलमधील स्थानिक मेंढपाळांनी डोंगराळ भागात संशयास्पद हालचाली आणि अनोळखी व्यक्तींची उपस्थिती आहे असे पाहिले. त्यांनी याची माहिती भारतीय सैन्याला दिली.
भारतीय सैन्याच्या जम्मू काश्मीर रायफल्स आणि लद्दाख स्काउटच्या गस्ती पथकांना कारगिलच्या द्रास, काक्सर, बटालिक या उंचावरील भागात अनोळखी सैनिकांच्या हालचाली दिसल्या. त्यांनी पाहिले की काही चौक्या आणि रणनीतिक ठिकाणे ताब्यात घेतली गेली होती. तसेच भारतीय हवाई दलाच्या हेलिकॉप्टर आणि गस्ती विमानांना डोंगरावर शत्रूच्या बंकर आणि तळांची माहिती मिळाली. यामुळे घुसखोरीची व्याप्ती आणि गांभीर्य लक्षात आले. स्थानिक माहिती आणि सैन्याच्या प्रत्यक्ष पाहणीनंतर याची खात्री झाली की ही पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवाद्यांची सुनियोजित घुसखोरी आहे. भारतीय सैन्याने ऑपरेशन विजय अंतर्गत अतिशय धैर्याने आणि रणनीतिक कौशल्याने कारवाई केली. भारतीय सैन्याला कारगिलच्या डोंगराळ भागात पाकिस्तानी सैनिक आणि दहशतवाद्यांनी घुसखोरी करून उंचावरील चौक्या ताब्यात घेतल्याचे आढळले. यानंतर सैन्याने तात्काळ मोहीम सुरू केली. भारतीय हवाई दलाने MiG-21, MiG-27 आणि मिराज 2000 यांसारख्या लढाऊ विमानांसह टायगर हिल आणि द्रास सेक्टरवर हवाई हल्ले केले. भारतीय सैन्याच्या Gorkha regiment, Rajputana rifles, Jammu Kashmir rifles या पायदळाने खडतर डोंगराळ भागात चढाई करून शत्रूच्या चौक्या पुन्हा ताब्यात घेतल्या. कॅप्टन विक्रम बत्रा, लेफ्टनंट मनोज पांडे यांसारख्या सैनिकांनी असाधारण शौर्य दाखवले. टायगर हिल, तोलोलिंग आणि पॉइंट 4875 यांसारख्या प्रमुख ठिकाणांवर लढाया झाल्या. या युद्धात बोफोर्स तोफांचा मोठ्या प्रमाणात वापर करून शत्रूच्या बंकर आणि चौक्यांना लक्ष्य केले गेले. यामुळे शत्रूला मोठा फटका बसला. शत्रूला संरक्षणाची संधी न देता भारतीय सैन्याने रात्रीच्या वेळीही हल्ले केले.
भारतीय सैन्य, हवाई दल आणि नौदल यांच्यात उत्कृष्ट समन्वय होता. भारतीय नौदलाने अरबी समुद्रात गस्त वाढवून पाकिस्तानवर दबाव टाकला, ज्यामुळे त्यांना युद्ध विस्तारण्यास अटकाव झाला. भारताने हाय अल्टिट्यूड वॉरफेअर स्कूलमधील डोंगराळ भागातील प्रतिकूल हवामान आणि उंचीवर लढण्यासाठी विशेष प्रशिक्षित जवान या युद्धात तैनात केले. भारताने आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानच्या घुसखोरीची माहिती दिली, ज्यामुळे पाकिस्तानवर राजनैतिक दबाव वाढला. भारताने नियंत्रण रेषा म्हणजेच LOC ओलांडली नाही. यामुळे भारताची भूमिका संयमित आणि जबाबदार राहिली. 26 जुलै 1999 रोजी भारतीय सैन्याने बहुतांश चौक्या पुन्हा ताब्यात घेतल्या आणि पाकिस्तानी सैनिकांना माघार घ्यावी लागली. या युद्धात 527 भारतीय सैनिक शहीद झाले, तर अंदाजे 1300 पाकिस्तानी सैनिक आणि घुसखोर मारले गेले. भारतीय सैन्याने प्रतिकूल परिस्थितीतही धैर्य, रणनीती आणि समर्पणाने विजय मिळवला. म्हणूनच 26 जुलै हा दिवस दरवर्षी कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्या शहीद जवानांच्या शौर्याची आठवण करून देणारा 26 जुलै हा दिवस आपल्या भारतीयांच्या कायम स्मरणात राहील. या कारगिलच्या युद्धात शहीद झालेल्या जवानांना मी मानाचा सॅल्यूट करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.